नमस्कार, KANAK KHUSHI NEWS channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. न्यायमूर्ती भूषण गवई नवे सरन्यायाधीश. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसोंगेकडून. न्यायमूर्ती भूषण गवई यांची देशाचे नवे सरन्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. विद्यमान सरन्यायाधीश संजीव खन्ना यांच्या राजीनाम्यानंतर ते 14 मे रोजी पदाचा कार्यभार स्वीकारतील. न्यायमूर्ती गवई यांचा कार्यकाळ 6 महिन्याचा असेल. कायदा मंत्रालयाने मंगळवारी न्यायमूर्ती गवई यांच्या नियुक्तीची अधिसूचना जारी केलेली आहे. न्यायमूर्ती गवई हे देशाचे 52वे सरन्यायाधीश असतील. निर्धारित प्रक्रियेनुसार सरन्यायाधीश खन्ना यांनी 16 एप्रिल रोजी त्यांच्या नावाची शिफारस केंद्र सरकारकडे केली होती. न्यायमूर्ती गवई हे 24 मे 2019 रोजी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश बनले होते. न्यायमूर्ती गवई यांचा जन्म अमरावती येथे 24 नोव्हेंबर 1960 रोजी झालेला होता. त्यांनी 1985 मध्ये वकिली व्यवसायाला सुरुवात केली होती. ते नागपूर महानगरपालिका, अमरावती महानगरपालिका आणि अमरावती विद्यापीठाचे स्थायी वकील होते. न्यायमूर्ती गवई यांची ऑगस्ट 1992 ते जुलै 1993 पर्यंत मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात सहाय्यक सरकारी वकील आणि अतिरिक्त सरकारी अभियोजक म्हणून नियुक्ती झाली होती. त्यांनी 17 जानेवारी 2000 रोजी नागपूर पीठासाठी सरकारी वकील म्हणून नियुक्ती झालेली होती. सर्वोच्च न्यायालयाच्या विविध घटनापीठांनी दिलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयात त्यांचा सहभाग होता. केंद्र सरकारने जम्मू आणि काश्मीरचा विशेष दर्जा रद्द करणारे अनुच्छेद 370 हटवले होते. या निर्णयावर शिक्कामोर्तब करणाऱ्या 5 सदस्यीय घटनापीठात त्यांचा सहभाग होता. याखेरीज राजकीय पक्षाच्या निधीबाबत निवडणूक रोखे रद्द करण्याच्या निर्णयात 5 सदस्यीय घटनापीठात सुद्धा ते होते. त्यांचा शपथविधी 14 मे रोजी होणार आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.